सकाळी सकाळी लवकर वेट केलं आणि वेट आलं माझं फिफ्टी सेवन पॉईंट फोर्टी फायच्या आसपास. ठीक आहे म्हटलं, थोडंफार उन्नीस वीस तर होताही आहे. तसंही अठ्ठावन्न एकोणसाठच्या कम्पेअरमध्ये खूपच बरं आहे. हळूहळू होत आहे म्हणा, करूयात हळूहळू. So hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त असाल. तर आज मी सकाळी सकाळीच आहे ना दसऱ्याचा आवरायला काढलंय. आता खूप जण दिवाळीच्या आधी काढतात, कोणी कोणी गणपती बसवण्याच्या आधी करतात, पण आमच्याकडे दसऱ्याच्या आधी हे आवरायचं काम करतात, म्हणजे दिवाळीला निवांत फराळ करता येतं. आमच्याकडे पितृपक्षामध्येच हे सर्व क्लिनिंग वगैरे करून घेतात, कारण की पितरांना जे नैवेद्य देत ते सुद्धा आम्ही क्लिनिंग करूनच देत असतो. म्हणजे सर्व स्वच्छता झाली, त्याच्यानंतर पितरांना अमावस्येच्या दिवशी त्यांना नैवेद्य देतात आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी घटस्थापना, असं काही असतं. त्यामुळे क्लिनिंग ही खूप मॅन्डेटरी होऊन जाते. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षामध्ये ना ऊनही बऱ्यापैकी असतं, त्यामुळे घर स्वच्छ करण्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. आणि तेच मी आज इथे करते. तर मी आज आहे ना मागच्या वेळेस शिफ्टिंगच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं, ज्यावेळेस ऊन पडेल व्यवस्थित असेल वातावरण त्यावेळेसच मी डबे वगैरे घासेल, आणि त्या दिवशीचा तो दिवस आज उगवलेला आहे. ऊन होतं म्हणून जे काही पदार्थ होते ज्यांना ऊन दाखवायची गरज असते त्यांना सर्वांना मस्तपैकी उन्हात टाकलं. फायनली जेवढे काही डब्यामध्ये धान्य वगैरे होते किंवा डाळी वगैरे होते त्या सर्व आता उन्हात टाकल्या आणि सर्व डब्बे आता बऱ्यापैकी खाली झालेले आहेत. फक्त जो गव्हाच्या पिठाचा डब्बा आहे आणि बेसनाचा तो मी तसाच ठेवलाय आणि बाकीचे सर्व डब्बे आता घासायला घेणार आहे. आणि बेसन पिठाचा आणि गव्हाचा पिठाचा डब्बा कसा असतो, खाली झाला की लगेच घासण्यात येतो आणि तेवढाच तो खराबही होतो. पण काही असो, आता सध्या तर फक्त ते मी तसेच ठेवले, कारण की ते डब्बे भरलेले आहेत भरपूर आणि मोकळेही ठेवायचं म्हटलं तर एखादं काही मुंगी किडा लागायचं खूप भीती वाटते. आणि एक एक करून सर्व डब्बे इथं मी घासून घेतले. तर माझ्याकडे एवढे काही डब्बे नाही आहे, बऱ्यापैकी आहेत, पण तरीही मला असं वाटतं की माझ्याकडे कमी डब्बे आहेत. लवकरच अजून काहीतरी ॲडिशन करण्याच्या विचारात तर आहे. बघू आता तो दिवस आणि मुहूर्त कधी लागतो ते.
घासून झाल्यानंतर डब्बे ना असे पुसायचं आहे ना मला खूप जास्त कंटाळा येतो. लग्नाआधी आम्ही बहिणी जेव्हा घर साफ करायचो ना त्यावेळेस आम्ही सगळे कामं डिवाईड करून घ्यायचो. एक बहीण माझी भांडे घासून द्यायची, एक जण पुसायची, मी वाळवायचे आणि जे सगळ्यात शेवटचे असायचे ते भरून ठेवायचे. असं काहीतरी आमचं सगळ्यांचं रुटीन ठरलेलं असायचं. आणि ज्यावेळेस आहे ना असं नवरात्रीचं काम काढायच्या वेळेस यायची ना, असा कंटाळा यायचा, खूप कंटाळा यायचा. असं वाटायचं हे दिवस कधी पलटतो आणि कधी नाही. आणि जशी जशी संध्याकाळ होत यायची ना, सर्वजण एकत्र मिळून ते कामं करायचे ना, तर खूप भारी वाटायचं. आणि आज बघा, आज सगळेजण वेगवेगळे त्याच्या त्याच्या घरी झालेले आहेत. ज्यावेळेस सर्व भावंड सोबत होती त्यावेळेस असं वाटायचं की आपण कधी वेगवेगळं राहायला जातो आणि कधी नाही, असं आणि तसं. आणि आज प्रत्येक साथ सगळे बहीण भाऊ आम्ही वेगवेगळे झालेत आणि आज जाणवतं की नाही, तेच दिवस भारी होते बरं का. काही का असाना, किती का भांडण तंडण की असाना, होतं काहीतरी अटॅचमेंट, पण तेच एकदम बेस्ट होतं. बरं असो, इथं मी सर्व डब्बे व्यवस्थित पुसून आहे ना उन्हात वाळवायला ठेवले, जेणेकरून आहे ना थोड्या वेळापर्यंत तरी यांना चांगलं ऊन मिळालं ना तर यामध्ये जे काही आपण साहित्य ठेवू ते अजिबात लवकर खराब होणार नाही. आणि तसंही यांना पुसून घेतलं ना तर यांच्यावरती कोणते डाग वगैरेही राहत नाही, त्यामुळे तो एक स्टेप मला फॉलो करावीच लागते. तुमच्यापैकी बरेच जण करतही असतील. तसंही घर आवरायचं म्हटलं ना तर माझ्या एकटीकडून एवढं काही होणार नाही एका दिवसात, त्यामुळे ना छोटे छोटे सेक्शन मी डिवाइड करून घेतले होते. तर आज माझा हा पूर्ण सेक्शन डिवाइड म्हणजे हा क्लीन करायचं मी ठरवलेलंच होतं. तर या कामांसाठी मी अकरा वाजता लागलेले होते आणि वाळवण्यात वगैरे मला अकरा साडे अकरा वाजले, डब्बे घासण्यामध्ये बारा साडेबारा झाले. त्यानंतर दीड वाजेपर्यंत मी प्रथमला खाऊन पिऊन झोपी घातलं आणि आता दोन वाजलेले आहेत. ऊनही थोडंसं कमी चालतं, म्हटलं आता जर आभाळ जर आलं ना यांना उचलायला खूप जास्त अवघड होईल, कारण की हे एकाच धोतरवरती मी सगळे टाकलेले आणि अचानक उचलायचं म्हटलं ना तर खूप जास्त मेस क्रिएट होईल, म्हणून जेवढं ऊन भेटलंय तेवढ्याच उन्हामध्ये मी यांना आता भरून ठेवते, कारण की जास्त वेळ ठेवून जास्त वेळ लालच करण्यात काही तथ्य नाहीये. आणि तसंही थोडा वेळ जरी ऊन लागलं तरी यांची शेल्फ लाईफ अजून जास्त वाढून जाते. आता एक एक करून सगळे डब्बे मी भरून घेते आणि ज्या काही डाळी वगैरे आहेत ना त्या मला चाळूनच भरावं लागेल, कारण की यामध्ये जर एखादा किडा अळी असेल तर ती सुद्धा निघून जाईल. तसंही हे मला आईने पाठवलेले असतं तर ती खूप जास्त पावडर वगैरे लावून मला पाठवत असते, म्हणून ती वर्षानुवर्ष अजिबात अळी न लागता टिकून राहते. पण तरीही मी एकदा चाळणी घालून घालते, जेणेकरून त्याची शेल्फ लाईफ खराब न होता ती अजून जास्त टिकावी. आणि हे सगळे ना मला म्हणजे डाळींचा वानोळा मला माहेरून येत असतो, बऱ्यापैकी वस्तू मला सासूबाई पण देतात आणि बऱ्यापैकी इकडून तिकडून पण येतात, त्यामुळे ना मला डाळी विकत आणावी नाही लागत.
माझ्याकडे ना वाळवण वगैरे करण्यासाठी स्पेशल असं कापड आहे, म्हणजे हे धोतर आहे, माझ्या सासूबाईंनी दिलं होतं. याच्यावरतीच मी वाळवायचं वगैरे काही असेल ना तर हे स्पेसिफिकली त्याच्यासाठीच वापरते. त्यामुळे ना दुसरे काही कपडे खराब होत नाही याची मी दक्षता पण घेते. आता त्यानंतर सर्व डबे वगैरे मी भरून घेतले. आता ज्याच्या त्याच्या ठिकाणी हे सगळे जातील आणि जे कमी क्वांटिटीमध्ये होते, जे छोट्या डब्यामध्येच ट्रान्सफर केले, ते जास्त क्वांटिटीमध्ये होते ते मोठ्या डब्यात ट्रान्सफर केले. तर असं काही इकडं तिकडे करून थोडेफार मी डब्बे खाली करून घेतले. छोटे डब्बे तर नाही मिळाले, पण मोठे दोन डब्बे तर खाली मिळाले मला. पण मोठ्या डब्यांचं आहे ना कसं होतं माहिती का, त्यामध्ये ना किराणा भरायचं म्हटलं ना खूप सारे एकत्र ठेवावे लागतात. तर त्यासाठी माझे दुसरे डब्बे तर डिसाइडेड आहे, पण जे दोन डब्बे आता मी खाली करून ठेवले ना ते मोठे आहेत, त्यामुळे त्यांचा वापर करताना आहे ना थोडा विचार करून करावा लागेल, कारण की एवढं मोठं दळण पण आणता येणार नाही. दोन व्यक्तींसाठी एवढं मोठं दळण शक्यच नाही आणायला, ते खराब होऊन जाईल. त्यामुळे एवढं मोठं क्वांटिटीमध्ये आम्ही आणतच नाही. पाच किलो, दोन किलो, तीन किलो ठीक आहे. तर आता दोन मोठे डबे उरले, त्याचं बघू काहीतरी आता. आणि असं एक एक करून मी सगळे डबे व्यवस्थित अरेंज करून घेतले. आणि पहिल्यापेक्षा ना आता किचन खूपच छान वाटत होतं. आता ते कितीही आवरलं तरी दोन तीन दिवसात तसंच तसं, म्हणजे दोन तीन दिवस नाही पण पंधरा वीस दिवसात ते तसं तसं होऊनच जातं. तर यावेळेस आहे ना मी थोडंसं किचनमध्ये बदल केला आहे. काही नाही, फक्त जे खालचे डबे होते ते वरती आणि वरचे डबे खाली केले. आणि जो सर्वात वरचा जो ताळ आहे ना त्याच्यामध्ये जे आहे तेच ठेवलेलं आहे, दुसरं काहीच नाही. तर फक्त मोठे डबे मी खाली ठेवले जेणेकरून त्यांचा वापर कमी होतो, आणि ज्यांचा जास्त वापर होतो ना ते मी थोडेसे वरती ठेवलेत, जेणेकरून थोडीफार कामाच्या नावाखाली हाताची खालीवर करून एक्सरसाइज तरी होईल. आता तेवढ्यात आहे ना माझं किचन आवरलं आणि लगेचच मला एक पार्सल रिसीव्ह झालं. तर हे पार्सल मी बऱ्याच दिवसापासून ऑर्डर केलेलं होतं, तर आज रिसीव्ह झालं हे. तर मी हे एक वॅक्स हीटर मागवलेलं होतं. खूप छान क्वालिटीचं आलं होतं, मला वाटलं नव्हतं. फक्त पॅकेजिंग आहे ना थोडीशी डिस्टर्बिंग होती, आवडली नव्हती. पॅकेजिंग बघून असं वाटलं होतं कायच येईल याच्यामध्ये, त्याला ओपन करू का नको का रिटर्न टाकू, हे प्रश्न मनात यायला लागले होते. पण आतमध्ये क्वालिटी वगैरे ना खूप छान होती. आता वापर केल्यानंतर कळेल की हे खरंच उपयोगी आहे की छान आहे, तसं मी तुम्हाला सांगेलच.
तर मी एक वॅक्स हीटर मागवलं होतं, ते काही मला दोनशे सत्तर रुपयाच्या आसपासच मिळाले. आता आज तर मी काही ते ट्राय नाही केले, पण उद्या परवा मी नक्कीच ट्राय करेल ते, कारण की आज आता आहे ना प्रथम झोपून आहे ना बराच वेळ झालेला आहे, आता उठायचा देखील टाईम झालेला आहे आणि ते करत बसणार आणि अर्ध्यातच मला उठावं लागणार, त्यामुळे ठीक आहे उद्या परवा करेल मी. त्यावेळेस तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्की शेअर करेल, रिव्ह्यू देखील शेअर करेल की या इतक्या प्राईजमध्ये हे वर्थ it आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला सांगेल. आणि आज आहे ना मी खूप जास्त काम केल्यासारखं असं वाटते, खूप जास्त पायऱ्या चढ उतर चढ उतर झालेली माझी आज, त्यामुळे ना मला आज <laughs> खूप जास्त क्रेविंग्स होते गोड खाण्याची. तर मी एक कप चहा घेते थोडासा थोडासा अगदी थोडासा. <laughs> तर ते काय ना, आपण कितीही डाएटवर असलो ना की आपले जे गोड खाण्याची जी क्रेविंग्स आहे ना ते पूर्णपणे नाही बंद होत. ठीक आहे, थोडंसं आपण कमी करतो त्याचं प्रमाण, पण पूर्णपणे माझ्यामध्ये तरी नाही होत बरं का. मी खूप जास्त गोड खाणारी व्यक्ती आहे, पण इतकं आहे की मी आता रात्री गोड खाणं खूप कमी प्रेफर करते, खूप कमी बरं का. कारण की ना प्रथमच्या पप्पामुळे कधी कधी इन्सिस्ट जास्त केलं ना तर मग मला खावं पण लागतं त्यांनी जे काही आणलेलं असेल ते, आणि त्यामुळे माझं थोडंफार कधी होतं. पण आता सध्या थोडं कमी प्रमाण खूप जास्त कमी चाललेलं आहे. आता बरं झालं उन्हाळा नाही पुढे, कारण की उन्हाळा चालू झाला ना रात्री आईस्क्रीम असतोच. लकीली ते नाही आता सध्या तरी. आता एक गरम एक गरमागरम चहा घेऊयात, मग आपण पुढे व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर इथे चहा घेतल्यानंतर प्रथमसोबत मी थोडा वेळ खेळले आणि त्यामध्येच मला सहा वाजून गेलते त्याच्यासोबत खेळण्यात किंवा त्याचा जो पसारा होता तो आवरण्यामध्ये. तर इथे माझा जेवायचाही टाईम झालेला होता, तर मग चला आता टाईम सुरूच जेवा म्हटलं. तर इथे आज आहे ना मी तर आज मी ना डिनरमध्ये ना वाटाण्यांचा सलाड घेणार होते. भरपूर त्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची सगळं काही टाकून आहे ना ते, आणि ते बॉईल केलेले काय म्हणतात त्यांना वाटाणे असतात ना, असा काही सलाड मी बघितला होता इंटरनेटवरती. तर त्याच्यामध्ये ड्रेसिंग होती, पण मी काय केलंय, जे वाटाणे होते ना त्यांना हलकेसे मॅशी होईपर्यंत मी उकळून घेतले, सॉरी शिजवून घेतले आणि त्याचीच ड्रेसिंग म्हणून आहे ना अगदी स्मूथ पेस्ट करून त्याचा मी सलाड बनवून घेतलं. तर सलाड वगैरे जेवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग प्रथमलाही मी खाऊ पिऊ घातलं आणि आता त्याला मी मेडिसिन देते. त्याचा थोडंसं आता रिकव्हरी झालेली आहे आता, पण तरी पण एक दोन दिवस चालू ठेवते, जेणेकरून जे काही उरलेली सुरलेली कसर आहे ती सुद्धा पूर्ण होऊन जाईल. तसं पहिले प्रथम औषध घेण्यामध्ये खूप जास्त नखरे करायचं, पण आजकाल इतका हुशार झालाय माझं बाळ, आता मला अजिबात एफर्ट्स घ्यावा लागत नाही त्याला औषध देण्यासाठी, इझिली तो घेऊन टाकतो. आता यानंतर मला थोडंफार वॉकवर जायचं होतं, जेणेकरून माझं जे काही आजचं एक्स्ट्रा कॅलरीज ज्या काही घेतल्या आहे चहामधून त्यासुद्धा डायजेस्ट व्हायला हव्यात म्हणून. चला तर मग आजचा व्लॉग इथे संपवते. भेटूयात अजून एक इंटरेस्टिंग व्लॉगसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.